नमस्कार मंडळी, Aasavari 's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करत आहोत महाराष्ट्रीयन पिठलं. तर चला सुरुवात करू. कढईमध्ये घेत आहे मी दीड चमचा तेल, त्यामध्ये टाकत आहे थोडीशी राई. राई तडतडली की त्यामध्ये आपण टाकू थोडंसं जिरं. ह्याची खमंग फोडणी झाली की त्यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकू. त्यानंतर टाकू बारीक चिरलेला कांदा. आणि मी ह्याच्यामध्ये एक वाटण घातले, तर थोडंसं स्पेशल वाटण आहे. तर त्यामध्ये मी केली आहे हिरवी मिरची न वापरता मी लाल मिरची, लसूण, अद्रक नाही वापरलेलं, जिरं, तीळ आणि थोडंसं मीठ. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा आणि मला नक्की सांगा कसं होतं ते. त्यानंतर आपण घालू थोडीशी हळद. त्यानंतर गरजेपुरतं पाणी घालू. आता मी चार जणांसाठी करते तर मला जितकं पाणी हवं आहे ते मी एवढं करते. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जेवढे जणांसाठी करता तेवढं पाणी घाला. थोडंसं मीठ, थोडीशी साखर. जर तुम्ही एक चमचा बेसन घेताय तर त्याच्यासाठी दीड ग्लास पाणी पुरेसं आहे. त्यानंतर पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा बेसन घालते आहे. आता इथे ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे, जेणेकरून त्या पिठाच्या गुठळ्या होऊन त्या पाण्यामध्ये तशाच राहतात आणि त्या फुटत नंतर चांगलं नाही लागत. सो फटाफट ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित पद्धतीने मी ते सर्व गुठळ्या मोडून घेते आणि छान असं आपलं महाराष्ट्रीयन स्टाईल झणझणीत असं पिठलं तयार होतं आहे. तर तुम्हीसुद्धा घरी एकदा नक्की करून बघा आणि मला सांगा की कसं झालं आहे. आता इथे पाच ते सात मिनटं मी मंद आचेवरती आणखी शिजवून घेते. मंद आचेवर शिजवल्यानंतर त्याची चव काही वेगळीच लागते, त्यामुळं थोडंसं फास्टपेक्षा मंद. आणि तयार आहे. Thank you for watching this video आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Aasavari 's Kitchenला फॉलो करा.